अनंत रिफ्रेश आता आमची लढाई महाराष्ट्राविरुद्ध गुजरातचे व्यापारी असे असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय राजन साळवी यांच्यावरती झालेल्या कारवाईबद्दल ते बोलत होते खर तर आपण बघितलं असाल की शिवसेनेबरोबर लोक आहेत शिवसेना फोडून शिवसेना मध्ये होऊन सुद्धा शिवसेनेवर लोक राहिलेले आहेत आणि कालच्या महापत्रकार परिषदेनंतर भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू दिवसेंदिवस घसरत चालली आहे कारण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांना कळले की शिवसेनेची घटना काय आहे शिवसेनेचे जे फूट पडले म्हणजे ते आमदार अपत्र ठरू शकतात परंतु राजकीय दबावामुळे राज्य निवडणूक आयोग असू देत केंद्रीय निवडणूक आयोग देत किंवा अध्यक्ष असू देत या सगळ्यांनी कायदे धाब्यावर बसून या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आणि त्याविरोधात आता जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे आणि त्यामुळे तो रोष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी त्यामध्ये कुठेतरी त्या रोषाला आपण कारणीभूत नाही तर दुसरीकडे त्या लोकांचं लक्ष वळवण्यासाठी काल आमचे युवा सेनेचे सचिव सुरज चव्हाण यांना अटक करण्याचा प्र अटक झाली आज आपले राजन साळवी खरं तर त्यांच्यावर रेसिपी जे हो वर्षभर कारवाई चौकशी सुरू आहे आणि ह्याच्यावर येणाकालीन धाड या ठिकाणी टाकण्याचा जा प्रयत्न झाला उद्या आमच्यावर हा प्रसंग येईल परंतु सगळेच लोक काही भीती नसतात सगळेच लोक काही आमुषाला का आम बळी पडणार असतात किंवा सगळेच लोक आपली धोरणं ध्येय धोरणं सोडून ज्या माणसाने आपलं मोठं केलं आहे त्या माणसाच्या पाठीशी न राहणारी नसतात आम्ही ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे शिवसेने गाव ते ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहू अनेक अडचणींना आम्ही आधी आधी सामना दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामना देऊ आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र बघतो ही लढाई आता महाराष्ट्राची उद्धव ठाकरेंची नाही आमची नाही किंवा शिवसेनेची नाही ही लढाई आता महाराष्ट्राविरुद्ध गुजरात गुजरातच्या व्यापाऱ्यांची आहे आणि त्यामुळे या लढाईत आम्ही निश्चित जिंकू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईमचं सा युट्यूब चॅनल